गेल्या अनेक दिवसांपासून पंतप्रधान नरेंद्र मोदी विदेशी दौऱ्यावर आहेत. त्यांचा ताफा तेरा फेब्रुवारीला अमेरिकेमध्ये दाखल झाला होता. यावेळी अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प आणि नरेंद्र मोदी यांनी संयुक्त पत्रकार परिषद देखील घेतली होती. यावेळी भारत व्यापारी तूट कमी करण्यासाठी एफ थर्टी फाईव्ह लढाऊ विमानांसह अमेरिकेकडून अधिक तेल, वायू आणि लष्करी उपकरणं खरेदी करेल, अशी घोषणा ट्रम्प यांनी केली आहे. तसेच उद्योगपती गौतम अदानी यांच्या विरोधात अमेरिकेतील फसवणुकीचे आरोप निश्चित करण्यात आले होते. त्यावर अमेरिकन पत्रकाराने नरेंद्र मोदी यांना प्रश्न विचारला होता. त्यावेळी नरेंद्र मोदींनी यावरही आपलं मत व्यक्त केलं आहे. संपूर्ण प्रकरण काय आहे ते समजून घेऊया आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी सनी आणि तुम्ही पाहताय दैनिक Rajya Loktantra. ट्रम्प राष्ट्राध्यक्ष झाल्यापासून त्यांची आणि नरेंद्र मोदींची ही पहिलीच भेट होती. या दोघांच्या भेटीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दोन्ही देशातील व्यापारावर खुली चर्चा करण्याचा प्रस्ताव मांडला. त्याचबरोबर बेकायदेशीरपणे अमेरिकेत असलेल्या भारतीयांना परत नेण्याबाबत भाष्य केलं. यावेळी डोनाल्ड ट्रम्प यांनी एक महत्त्वाची घोषणा देखील केली. मुंबई हत्या प्रकरणी भारताला हवा असलेल्या तहव्वूर राणाचे प्रत्यार्पण केले जाणार असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. गेल्या अनेक वर्षांपासून राणाला भारतात आणण्याचे प्रयत्न देखील केले जात आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी गुरुवारी फ्रान्सहून अमेरिकेला गेले होते. शुक्रवारी व्हाईट हाऊसमध्ये त्यांनी ट्रम्प यांची भेट घेतली. दोन्ही नेत्यांनी पत्रकारांसमोर दिलेल्या निवेदनात तेल, वायू, संरक्षण, टॅरिफ, तंत्रज्ञान आणि व्यापार या विविध पावलांवर चर्चा करण्यात आली. पत्रकारांशी संवाद साधताना दोन्ही नेत्यांनी द्विपक्षीय व्यापार आणि संबंध मजबूत करण्यावर जोर दिला. भारत अमेरिकन वस्तूंवरील शुल्क तर्कसंगत करेल अशी आशा ट्रम्प यांनी व्यक्त केली. संरक्षण खरेदीमध्ये सर्वसमावेशक सहकार्यासह भारताला stealth fighter jet F thirty five विकण्याची इच्छाही त्यांनी यावेळी व्यक्त केली. व्हाईट हाऊसमधील पत्रकार परिषदेत दोन्ही नेत्यांनी एकमेकांचं तोंड भरून कौतुक केलं. मोदींनी ट्रम्प यांची घोषणा मागा मेक अमेरिकन ग्रेट अगेन चा उल्लेख करताना Make in India Great Again ही घोषणा त्यापुढे जोडली. जेव्हा मागा मागा एकत्र येतात तेव्हा ते मेगा होतात, असंही ते यावेळी म्हणाले. दोघांनी लोकशाहीच्या समृद्धीसाठी एक मेगा पार्टनरशिपची गरज असल्याचं त्यावेळी म्हणाले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दोन हजार तीस पर्यंत अमेरिकेबरोबर व्यापार दुप्पट करणार असल्याचं देखील सांगितलं आहे. अमेरिकेत बेकायदेशीरपणे राहत असलेल्या भारतीयांबाबत बोलताना पंतप्रधान मोदी म्हणाले, या मुद्द्यावर आमची मतं सारखीच आहेत.
अमेरिकेत बेकायदेशीरपणे राहणाऱ्या कोणत्याही भारतीयाची पडताळणी झाल्यास त्यांना भारतात परत नेण्यासाठी आम्ही पूर्णपणे तयार आहोत. पुढे ते म्हणाले, काही स्थलांतरींना मानवी तस्कर आणतात. त्यांना अमेरिकेत नेलं आहे हे देखील माहीत नसतं. ही खूप सामान्य कुटुंबातील मुलं आहेत. त्यांना मोठी स्वप्न दाखवली जातात, पुढे आश्वासनं दिली जातात, असं पंतप्रधान यावेळेस म्हणाले आहेत. बेकायदेशीरपणे अमेरिकेत येण्यासाठी फसवणूक झालेल्या असुरक्षित युवकांचं संरक्षण करण्यासाठी मानवी तस्करी रोखण्याची गरज आहे, असं देखील यावेळी ते म्हणाले. ट्रम्प यांनी अध्यक्षपदाचे सूत्र हाती घेतल्यापासून अमेरिकेनं आपल्या लष्करी विमानातून कागदोपत्री अवैध स्थलांतरित भारतीयांची एक तुकडी भारतात परत पाठवली आहे. मायदेशी परतण्याच्या प्रतिक्रियेत भारतीय नागरिकांसोबत गैरवर्तन होऊ नये यासाठी भारत अमेरिकेसोबत काम करत आहे, असं भारताचे परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांनी मागील आठवड्यात म्हटलं होतं. दोन हजार आठच्या मुंबई दहशतवादी हल्ल्याशी संबंधित तहव्वूर हुसेन राणा याच्या अमेरिकेतून भारताच्या प्रत्यार्पणाला परवानगी दिल्याबद्दल मोदींनी ट्रम्प यांचे आभार देखील मानले. आता गेल्या अनेक दिवसांपासून देशभरात चर्चेत असलेले उद्योजक गौतम अदानी यांच्याबाबतही अमेरिकन पत्रकाराने प्रश्न विचारला होता. गौतम अदानी प्रकरणाबद्दल आपण ट्रम्प यांच्यासोबत चर्चा करून त्यांच्यावर कारवाई करण्याबद्दल काही बोलणं झालंय का, असा प्रश्न मोदींना विचारण्यात आला. यावेळी ट्रम्प सुद्धा उपस्थित होते. यावेळी मोदी म्हणाले, भारतात लोकशाही आहे. आमची मूल्य संस्कृती ही वसुधैव कुटुंबकम मानणारी आहे. आम्ही पूर्ण विश्वाला आपलं कुटुंब मानतो आणि मी प्रत्येक भारतीयाला आपलं समजतो. अशा वैयक्तिक बाबींसाठी दोन देशांचे प्रमुख भेटत नाही, बसत नाहीत किंवा बोलतही नाहीत, असंही यावेळी मोदी म्हणाले. काही दिवसांपूर्वीच गौतम अदानी त्यांचा पुतण्या सागर अदानी यांच्यासह आठ जणांविरोधात फसवणुकीचे आरोप निश्चित करण्यात आले होते. भारतात नरेंद्र मोदी पत्रकारांच्या समोर येत नाहीत, पण जेव्हा विदेशी पत्रकार त्यांना महत्त्वाचे प्रश्न विचारतात तेव्हाही ते उडवाउडवीचे उत्तर देतात, असे आरोप यामुळे केले जात आहेत. ट्रम्प आणि मोदी यांच्या भेटीवर तुमची मते आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि जर दैनिक Rajya Loktantra चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.